Chhagan Bhujbal यांचा बोलविता धनी कोण? भुजबळ भाजपच्या वाटेवर, छगन भुजबळांनी राजीनामा द्यावा. महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्दा तापल्याने भुजबळांसंबंधित या बातम्या सातत्याने समोर येत आहेत. राजीनामा मागण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना आहे आणि ज्या शिवसेनेच्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलाय तिथे मी आधी प्रोफेसर होतो असं म्हणत राजीनाम्याच्या बातमीवर नो कमेंट्स अशी रिॲक्शन भुजबळांनी दिली आहे. मात्र भुजबळांचा राजीनामा स्वीकारणं महायुती सरकारसाठी सोपं नाही. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. भुजबळांचा राजीनामा याचा मोठा इम्पॅक्ट हा महायुती सरकारवर व येणाऱ्या निवडणुकींवर बसणार हे मात्र निश्चित. ओबीसी समाजाच्या नेतृत्वाची धुरा भुजबळांनी स्वीकारली आहे. यामुळे भुजबळ हे फ्रंट फुटवर बॅटिंग करतायत. महाराष्ट्रात एकूण चौपन्न टक्के ओबीसी समाजाची आकडेवारी आहे, त्यापैकी सत्तावीस टक्के ओबीसींना आरक्षण आहे. यामुळे तुम्ही एक भुजबळ पाडाल तर आम्ही एकशे साठ मराठा आमदार पाडू असं थेट आव्हान ओबीसी समाजाकडून दिलं जात आहे. यामुळे ओबीसी समाजाला आणि आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देणार असल्याचं वारंवार सरकारतर्फे बोलण्यात येत आहे आणि बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केला जातोय. मराठा आणि ओबीसी या दोन्ही नेत्यांकडून येणारी प्रक्षोभक विधाने पाहता भडका वाढत चाललाय. शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेल्यानंतरही भुजबळांच्या आक्रमकतेची धार कमी झाली नाहीये. सरकारमध्येच मंत्रीपद भोगूनही सरकार विरोधात भुजबळ आक्रमक होत आहेत. शिंदे समिती बरखास्त करा, मराठ्यांना बॅकडोर एंट्री दिली जातीये, अध्यादेशाबाबतही भुजबळांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख अजितदादांनी आरक्षणावर काही बोलू नये अशा सूचना मंत्र्यांना दिल्या आहेत. मात्र भुजबळ शांत न बसता महाएल्गार सभेतून तोफ डाकतायत, आक्रमकता दाखवतायत. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर महायुती सरकारमधील वरिष्ठ नेते थेटपणे भुजबळांना भिडत नाहीये, शांत आहेत. भुजबळांना असणारा पाठिंबा पाहता भुजबळांनी राजीनामा देणं किंवा तो स्वीकारणं सोपं नाहीये. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल किंवा सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.